श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतेभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अग्नीने खांडववन दहन केले तेव्हा कृष्णार्जुनांनी मयासुराला प्राणदान दिले. त्यामुळे तो पांडवाशी फार कृतज्ञतेने वागत असे. आपण त्यांचे कसे उतरा उतराई व्हावे असा तो नेहमी विचार करीत असे. आणि एके दिवशी त्याने कृष्णार्जुनांची भेट घेतलीच व म्हणाला, मी निष्णात शिल्प व स्थापत्यवेत्ता आहे. तुम्ही मला वाचविले त्या उपकाराची थोडीशी तरी परतफेड करावी अशी माझी इच्छा आहे म्हणे. मग मला काहीतरी कलात्मक काम द्या असं तो म्हणाला. अर्जुन म्हणाला, मयासुरा, आमच्याबद्दल तू सर्वांकडे कौतुकाने बोलतोस, त्यावरच आम्ही संतुष्ट आहोत. आम्हाला तुझ्याकडून कोणतीही अपेक्षा नाही. आता तू घरी जा, आपल्या बायको मुलांसह सुखाने संसार कर. कधी आठवण झाली तर प्रेमाने भेटायला ये. पण मयासूर ऐकायलाच तयार नाही. तेव्हा अर्जुन म्हणाला, मी तुला काय सांगू? हा श्रीकृष्ण तुला जे सांगेल ते कर. श्रीकृष्ण म्हणाला, मयासुरा, तू पांडवासाठी जगात अद्वितीय असे सभागृह बांधून दे. मयासुराला खूपच आनंद झाला. श्रीकृष्णाला वंदन करून तो म्हणाला, प्रभू, आपला अत्यंत आभारी आहे. मी दैत्यामधील विश्वकर्मा आहे. मी पांडवांसाठी त्रिभुवनात सापडणार नाही असे नितांत सुंदर सभागृह बांधेन. ते दगड वा मातीचे नसेल, ते स्वर्ण व रत्नमय असेल. ते पाहून इंद्रालाही हेवा वाटेल. त्यासाठी मी दैत्याचा राजा वृषपर्वा याने लपवून ठेवलेली नाना प्रकारची संपत्ती घेऊन येईल.
मेरू पर्वताच्या उत्तरेस बिंदू सरोवरापाशी मैनाक पर्वत आहे. तेथे अगणित रत्नभांडार आहे. तेथे सोन्याच्या तुळ्या आहेत, हिऱ्याचे खांब आहेत, गृहरचनेसाठी लागणारी अन्य किमती सामग्री आहे. मी यक्ष राक्षसांना सांगून आवश्यक तेवढी सामग्री येथे घेऊन येतो. तेथे अद्भुत रत्न जडलेली एक गदा आहे. देवदत्त नामक शंख आहे. त्याच्या नादाने शत्रू भयकंपित होतो. ती गदा मी भीमाला देणार आहे. शंख अर्जुनाला द्यावा असे माझ्या मनात आहे. त्यानंतर मयासूर बिंदू सरोवराकडे निघून गेला. श्रीकृष्णही पांडवांचा निरोप घेऊन द्वारकेस परतला. मयासुराने आठ लक्ष यक्ष राक्षसांच्या साह्याने मैनाक पर्वतावरील रत्ने व वृषपर्वाच्या सर्व संपत्ती इंद्रप्रस्थास आणली. भीमाला गदा दिली, अर्जुनाला देवदत्त नामक शंख दिला. त्यानंतर एका सुमुहूर्तावर सभामंडपाच्या बांधकामास आरंभ केला. दहा हजार चौरस हात एवढा विस्तीर्ण सभामंडप उभारण्यात त्याला चौदा महिने लागले. त्या सभामंडपाला पोवळ्याचा शिळांचा पाया होता. नवरत्नांचे अनेक भक्कम स्तंभ होते. अनेक दालने होती. त्यात नानाविध रणमा रत्न मानके बसवून असंख्य चित्रे रेखाटली होती. उंबरे, चौकटी, दरवाजे, खिडक्या, कड्या, कोयंडे, बैठकी अशा सर्वच रचना अत्यंत अद्भुत आणि अवर्णनीय अवर्णनीय व असे आल्हाददायक होती. तेथे बोलणारे पोपट, नाचणारे मोर, हालचाल करणारे पुतळे अशी वैविध्यपूर्ण शिल्परचना होती. वैकुंठ, कैलास यांच्या हुबेहूब प्रतिकृती होत्या. नवग्रह, दहा अवतार, सप्त स्वर्ग, सप्त पाताळ, सप्तद्वीपे, नऊ खंड, शिवचरित्र, विष्णू चरित्र, देवी चरित्र असे अनेक चित्रपट व शिल्पपट होते. सुशोभित पुष्करणी व देखणे कारंजे होते. मयासुराने तेथे असे काही आभास निर्माण करून ठेवले होते की ते पाहून कोणीही थक्क व्हावे. जेथे जेथे दार आहे असे वाटे तेथे भिंत असे. जेथे पाणी आहे असे वाटे तेथे स्फटिक भूमी असे.
त्या सभेच्या ठिकाणी त्रिभुवनाचे संपूर्ण सौंदर्य एकवटले होते. सभागृह कळस बसवून झाल्यावर मयासुराने धर्माला ते पाहण्यासाठी बोलावले. धर्मराज आपले बंधू, पुत्र, आप्त, प्रधान व ऋषिवर्य यांना घेऊन सभागृह पाहण्यास आला. तेथील अनुपम सौंदर्य रचना पाहून सर्वांचे डोळे दिपले. तहान भूक हरपली. मयासुराच्या लौकिक कला कौशल्याबद्दल सर्वांनीच प्रशंसोद्गार काढले. धर्मराजाने वस्त्रे व अलंकार देऊन त्याचा गौरव केला. मयसभेच्या निर्मिती निमित्त धर्मराजाने एक लक्ष ब्राह्मणांना भोजन दिले. पांडवांना पांडवांचा निरोप घेऊन मयासूर स्वस्थानी परतला. त्या सभेची कीर्ती ऐकून देशोदेशीचे राजे इंद्रप्रस्थास येऊन गेले. धर्मराजा त्या सभागृहातूनच राज्यकारभार पाहू लागला. तेथे नेहमी शास्त्रविषयक चर्चा होत असत. अर्जुन युद्धशास्त्रात पारंगत असा परिपूर्ण धनुर्धार होता. त्याच्याकडं धनुर्विद्या व युद्धकला शिकण्यासाठी अनेक विद्यार्थी येत असत. देशोदेशीचे राजपुत्र प्रद्युम्न व सांबादी कृष्णपुत्र यांनी हस्तिनापुरास अर्जुनाकडून धनुर्विद्या आत्मसात केली. अशा प्रकारे पांडव इंद्रप्रस्थास राहून सुखाने कालक्रमणा करीत असताना एके दिवशी त्रिभुवन संचारी नारद मुनींचे आगमन झाले. नारायण नारायण. धर्मराजाने त्यांचे स्वागत केले. दिव्य आसनावर बसवून त्यांच्यावर रत्नांनी अभिषेक केला आणि नारदांनी पांडवांना क्षेम कुशल विचारले. धर्माला राज्यकारभाराबद्दल अनेक प्रश्न विचारले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.